नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर गॅस सबसिडी जाहीर झालेली आहे. गॅस सबसिडीचे 200 रुपये तुमच्या खात्यात जमा झाले आहेत का, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या गॅस सबसिडीचे 200 रुपये तुम्हाला कशा पद्धतीने तुमच्या खात्यात जमा होतात ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता टायटल काय आहे बघा, गॅस सबसिडीचे 200 रुपये तुमच्या खात्यात जमा झाले आहेत का, या ठिकाणी हा व्हिडिओ पहा. पहा, LPG gas subsidy. देशातील जवळपास सर्वच कुटुंबामध्ये LPG gas सिलेंडरचा वापर केला जातो आणि LPG gas सिलेंडरच्या ग्राहकांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. मात्र वाढत्या महागाईमुळे गरीब नागरिकांना गॅस संपल्यानंतर पुन्हा भरताना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागू शकते. म्हणूनच गरीब आणि मध्यमवर्गीय नागरिकांना मदत करण्यासाठी सरकारकडून गॅसवरील अनुदानाची रक्कम दिली जाते. माहितीनुसार LPG गॅसच्या खरेदीवर अनुदान म्हणून 200 ते 300 रुपये थेट खात्यात जमा केले जातात. बघा पुढे, LPG सबसिडीचा लाभ भारत सरकारकडून देशातील प्रत्येक नागरिकांना दिला जातो, परंतु यासाठी ग्राहकाचे वार्षिक उत्पन्न 10 लाख रुपयापेक्षा जास्त नसावे. बघा, या ठिकाणी हा जो तुम्हाला भारत सरकारकडून दिला जाणारा जो ग्राहक या ठिकाणी सबसिडी आहे तो ग्राहकांचे जे वार्षिक उत्पन्न आहे ते 10 लाख ते म्हणजे 10 लाख रुपयापेक्षा जास्त नसावे. त्यामुळे तुम्ही LPG gas cylinder सबसिडीचा लाभ मिळवण्यास पात्र असाल आणि तुम्हाला सबसिडीच्या रकमेचा फायदा झाला की नाही हे जाणून घ्यायचे असेल तर तुम्हाला LPG gas सिलेंडरची सबसिडी तपासण्याबाबत संपूर्ण माहिती या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. बघा, LPG gas subsidy check, LPG gas subsidy आम्ही तुम्हाला या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की याआधी सरकार गॅस सिलेंडर ग्राहकांना सबसिडी देत असे. त्यानंतर 2021मध्ये ही सबसिडी योजना सरकारने बंद केली. मात्र महागाईची समस्या लक्षात घेऊन केंद्र सरकारने गरीब आणि मध्यमवर्गीयांना अनुदान देण्याची योजना पुन्हा सुरू केली आहे. हे सरकारने नुकतेच जाहीर केले आहे. त्यामुळे जर तुम्हाला हे जाणून घ्यायचे असेल की तुम्हाला सबसिडी मिळाली की नाही, तुम्हाला ती मिळाली असेल तर किती रक्कम अनुदान म्हणून मिळाली, तर तुम्ही तुमच्या सबसिडी पेमेंटची स्थिती तपासू शकता. सोप्या चरणाचे अनुसरण करा आणि करू शकता. बघा, सबसिडीची रक्कम कशी तपासली जाते हे जर तुम्हाला माहिती नसेल तर तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही, कारण नंतर या ठिकाणी ही संपूर्ण प्रक्रिया आपल्याला समजणारच आहे. पेमेंटची स्थिती तपासण्याच्या प्रक्रियेशिवाय सबसिडीसाठी पात्रता, निकष इत्यादी सर्व माहिती येथे सामायिक ठिकाणी करण्यात आलेला आहे. म्हणूनच देशातील प्रत्येक गॅस सिलेंडरने ग्राहकाने हा व्हिडिओ जरूर पहा. पहा, सरकारने अनुदानाची रक्कम देण्यासाठी काही कामे अनिवार्य केली आहेत, त्यामुळे ती पूर्ण न केल्यास ग्राहक अनुदानाच्या रकमेपासून वंचित राहू शकतात. आम्ही तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की सरकारने प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत LPG gas कनेक्शनच्या ग्राहकांना eKYC करणे अनिवार्य केले आहे. त्यामुळे योजनेच्या सर्व लाभार्थी ग्राहकांनी लवकर आधार कार्ड eKYC करून घ्यावे, अन्यथा सबसिडी मिळेल. जे eKYC करत नाहीत त्यांच्यासाठी थांबवा जाऊया. तुम्ही तुमचा आधार क्रमांक तुमच्या LPGशी लिंक केल्याचेही सुनिश्चित केले पाहिजे. LPG gas सबसिडीसाठी आवश्यक पात्रता किंवा निकष काय असणार आहेत बघा. केवळ पात्र उमेदवारच सरकारद्वारे प्रदान केलेल्या अनुदानाचा लाभ घेऊ शकतात. सरकार विशेषतः आर्थिकदृष्ट्या मध्यम आणि कच्च्या वर्गात मोडणाऱ्या देशातील आदिवासी कुटुंबांना अनुदानाची रक्कम देते. या ठिकाणी ज्या ग्राहकाचे वार्षिक उत्पन्न 10 लाख रुपयापेक्षा कमी आहे त्यांनाच सरकारकडून अनुदानाच्या रकमेचा लाभ मिळत आहे. याशिवाय उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना अनुदानाच्या रकमेसाठी विशेष प्राधान्य दिले जाते. बघा, LPG gas subsidy पेमेंटची स्थिती कशी तपासावायची. LPG तुम्हाला जर LPG gas सिलेंडरमध्ये स्वारस्य असल्यास आणि तुमच्या सबसिडीचा इतिहास तुम्हाला जर जाणून घ्यायचा असेल तर पुढील व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला भेटूया. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला म्हणजेच आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.